नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट, त्यालाच आपण असं प्रायव्हेट म्हणतो, तर प्रायव्हेटचा राऊंड 1मध्ये MBBSचा कट ऑफ किती, तर तुम्हाला किती मार्कपर्यंत मिळालेला आहे MBBSला आपल्याला प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ह्या वर्षी 2025मध्ये? तर काल आपला रिझल्ट आलेला आहे. तर प्रत्येक कॅटेगरी वाईज मी तुम्हाला अगदी ऑल इंडिया रँक, SML आणि मार्क अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे पण त्यांना ते घ्यायचं नाही, त्याच्याविषयीसुद्धा काय नियम आहेत ते पण अगदी व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर इथं प्रथम मी तुम्हाला अगदी कॅटेगरीसहित मी तुम्हाला ऑल इंडिया रँक, SML आणि मार्क सांगणार आहे, जनरल आणि वुमन दोन्हीचं. तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी इथे मी फक्त मार्क तुम्हाला सांगते. तुम्ही ऑल इंडिया रँक आणि SML पाहू शकतात. ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी जनरलसाठी 479ला सीट अलाउड झालेली आहे आणि वुमनला सुद्धा अगदी 479ला सीट अलाउड झालेली आहे. आणि त्यानंतर OBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी SML आणि ऑल इंडिया रँक पहा आणि मार्कसुद्धा अगदी 479 आणि वुमनला सुद्धा 479वरती सीट अलाउड झालेली आहे. SC कॅटेगरीसाठी विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ऑल इंडिया रँक, SML इथं दाखवत आहे. मार्क 427 झालेले, सॉरी, 423 मार्कवरती विद्यार्थ्याला सीट अलाउड झालेली आहे आणि वुमनला सुद्धा 422, इथं एक मार्काने इथं आपल्याला कमी पाहायला मिळत आहे कट ऑफ. आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथे ऑल इंडिया रँक आणि SML पाहू शकता. मार्क 329वरती सीट अलाउड झालेली आहे आणि वुमनसाठी सुद्धा 329ला सीट्स अलाउड झालेली आहे. आणि त्यानंतर VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ऑल इंडिया रँक, SML तुम्ही पाहू शकता. 463ला सीट अलाउड झालेली आहे विजेला आणि वुमनमध्ये सुद्धा 461ला, 2 मार्कांनी ते आपल्याला कट ऑफ कमी पाहायला मिळत आहे वुमनचा, विजे कॅटेगरीचा. आणि त्यानंतर NTB, NTBचं सुद्धा ऑल इंडिया रँक, SML पाहू शकता आणि मार्क 436वरती सीट अलाउड झालेली आहे आणि वुमनला सुद्धा 436ला सीट्स अलाउड झालेली आहे. आणि त्यानंतर जी कॅटेगरी काढलेली आहे NTC, NTCचं सुद्धा अगदी तुम्ही ऑल इंडिया रँक, SML पाहू शकता आणि मार्क 479वरती सीट अलाउड झालेली आहे आणि वुमनला सुद्धा अगदी 479ला सीट अलाउड झालेली आहे. आणि त्यानंतर जी लास्ट इथं NTD काढलेलं आहे, त्यासाठी सुद्धा ऑल इंडिया रँक, SML पाहू शकता आणि मार्कसुद्धा 479 आणि फिमेलला, वुमनला सुद्धा 479वरती सीट अलाउड झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे सेमी गव्हर्नमेंट, त्यालाच आपण असं प्रायव्हेट म्हणतो, त्या ठिकाणी अगदी तुम्हाला ऑल इंडिया रँक, SML आणि कट ऑफ म्हणजे स्कोअर कितीला विद्यार्थ्याला सीट अलाउड झालेली आहे ते अगदी पूर्ण डिटेल्स मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. MBBS round 1चा सेमी गव्हर्नमेंट, त्यालाच आपण प्रायव्हेट म्हणतो, तर तिथे अगदी सीट्स लागलेली आहे. एवढ्या मार्क तुमचे येत असतील त्यामुळे तुम्हाला सीट्स मिळालेलेच आहेत. आणि महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये पण नियम आहेत. अगदी फ्री एक्झिट आहे. फ्री एक्झिटसाठी कोणती प्रक्रिया करावी लागते, बेटरमेंटसाठी काय आपल्याला करावं लागतं, बेटरमेंटसाठी कोणती प्रक्रिया करावी लागते आणि रिटेन्शन फॉर्मसाठी सुद्धा अगदी डिटेल्स माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर अगदी तुम्हाला मी पूर्णपणे ह्याच्याबद्दल डिटेल्स सांगू इच्छिते की अगदी ज्या विद्यार्थ्यांना MBBS BDSसाठी तुम्ही अगदी चॉईस फिलिंग केली आणि तुम्हाला जर प्रायव्हेटमध्ये हे कॉलेजेस मिळाले असतील आणि तुम्हाला जर पुढे जर आणखी बेटरमेंटसाठी जायचं असेल तर त्याच्यासाठी काय नियम आहेत तेही अगदी तुम्हाला मी सांगणार आहे. तर फ्री एक्झिटसाठी आपल्याला काय नियम आहे, तर तुम्हाला जर मिळालेल्या कॉलेजबद्दल विद्यार्थी जर समाधानी नसेल तर त्या कॉलेजमध्ये तिथे जायचंच नाही, नसेल तर तुम्हाला तिथे कॉलेजची फी भरायची नाही. आणि अशा विद्यार्थ्यांनी अगदी 22 तारखेपर्यंत, 22 ऑगस्टपर्यंत कोणतीही प्रक्रिया करायची नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला म्हणजेच आपल्याला तिथं फ्री एक्झिट घेता येतं. आणि फ्री एक्झिटसाठी कोणती प्रक्रिया करायची आहे आपल्याला, तर कॉलेजवर जाऊन रिपोर्टिंग करण्याची गरज पडणार नाही. आपल्याला फ्री एक्झिट घेऊन सेकंड राऊंडमध्ये आपण पात्र असणार आहेत. ओके, म्हणजे सेकंड राऊंड आपण करू शकतो आहे. पण ह्या केसमध्ये मिळालेले कॉलेजची सीट कॅन्सल होईल, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यासाठी माझं असं सजेशन तुम्हाला असणार आहे की फ्री एक्झिट घेऊ नका आणि कॉलेज हातात ठेवून पुढच्या राऊंडमध्ये तुम्ही सहभागी व्हा, असं माझं एक म्हणणं आहे. आणि त्यानुसार मी तुम्हाला अगदी बेटरमेंटसाठी सुद्धा अगदी नियम सांगते. राऊंडमध्ये वनमध्ये तुम्हाला जर मिळालेले जे कॉलेज आहे ते हातात ठेवून पुढील राऊंडसाठी जाण्याची प्रक्रिया म्हणजेच त्याला आपण बेटरमेंट असं म्हणतो. आणि बेटरमेंटसाठी कोणती प्रक्रिया करावी लागते आपल्याला, तर अगदी 14 तारखेपासून ते 22 ऑगस्टपर्यंत ह्या दरम्यान विद्यार्थ्यांनी कॉलेजमध्ये प्रत्यक्ष राहून फी DDच्या स्वरूपात ओरिजिनल डॉक्युमेंट्स हे जमा करून प्रवेश निश्चित करावा. आणि मात्र रिटेन्शन फॉर्म भरून द्यायचा नाही. तिथे आपल्याला तो रिटेन्शन फॉर्म असतो तो तिथे भरून द्यायचा नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तर विद्यार्थ्यांनी कॉलेजला एकदा नाही दोनदा तुम्ही सांगा की हे कॉलेज मला हाताशी ठेवून दुसऱ्या राऊंडसाठी बेटरमेंटसाठी जायचं आहे, करायचं आहे, असं तुम्ही अगदी सांगा. म्हणजे तुम्हाला तिथे रिटेन्शन फॉर्म भरून द्यायची गरज पडणार नाही आणि तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरून द्यायचा नाही. तुम्हाला जर ते कॉलेज हाताशी ठेवून सेकंड राऊंडमध्ये जाण्यासाठी ही गोष्ट तुम्हाला करावी लागेल. त्यामुळे मी दोन वेळा तुम्हाला रिपीट करून सांगते विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या राऊंडला आपल्याला लागलेलं कॉलेज हे हाताशी ठेवून तुम्ही अगदी सेकंड राऊंडला जाऊ शकता. त्यासाठी तुम्हाला रिटेन्शन फॉर्म भरून द्यायचं नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्यानंतर राऊंड 2साठी पात्र असतील आणि राऊंड 2मध्ये कोणतीही सीट मिळाली नाही तरी आपल्याला राऊंड 1ची सीट पुन्हा आपण घेऊ शकतो. म्हणजे अर्थात राऊंड 3साठी सुद्धा आपण बेटरमेंट करू शकतो ह्याच्यामध्ये. ओके. आणि त्यानंतर ॲडमिशन कन्फर्मेशनसाठी राऊंड 1मध्ये मिळालेले जे आपले कॉलेज आहे ते पूर्ण विद्यार्थी समाधानी असेल आणि पुढील कोणत्याही राऊंडमध्ये त्यांना भाग घ्यायचा नसेल तर विद्यार्थ्यांनी मिळालेल्या कॉलेजमध्ये प्रवेश निश्चित करू शकता तुम्ही. आणि विद्यार्थ्यांनी ॲडमिशन कन्फर्मेशनसाठी कोणती प्रक्रिया करायची आहे, तर 14 तारखेपासून ते 22 ऑगस्टपर्यंत या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांनी अगदी प्रत्यक्ष कॉलेजमध्ये तिथे जाऊन प्रेझेंट राहून DD जी आपली काय फी आहे ते DDच्या स्वरूपात आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स जमा करून तिथे प्रवेश आपला निश्चित करायचा आहे. रिटेन्शन फॉर्म भरून द्यायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना कंपल्सरी पहिल्याच राऊंडमध्ये घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी रिटेन्शन फॉर्म भरून द्यायचा आहे आणि त्यासाठी विद्यार्थी कोणत्याही राऊंडसाठी पुढच्या वेळेस पात्र नसतील, ही गोष्ट लक्षात घ्या. तर हे सारे पूर्णपणे नियम आहेत विद्यार्थी मित्रांनो. अगदी फ्री एक्झिट कसं घ्यायचं, कोणती प्रक्रिया करायची आणि माझं सजेशन पण तुम्हाला सांगितलेलं आहे की फ्री एक्झिट घेऊ नका आणि घ्यायचं असेल तर आपलं कॉलेज हातात ठेवून पुढच्या राऊंडमध्ये तुम्ही जावा. त्यासाठी बेटरमेंट कसं करायचं आहे, बेटरमेंटसाठी कोणती प्रक्रिया आहे, त्यावेळेस तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरून द्यायचा नाही आणि ॲडमिशन कन्फर्मेशनसाठी सुद्धा कशी प्रक्रिया आहे, कोणती प्रक्रिया तेही तुम्हाला अगदी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण ह्याची पूर्णपणे कल्पना येईल विद्यार्थी मित्रांनो. पण शक्यतो तुम्ही जे कॉलेज तुम्हाला मिळालेले आहे तेच कॉलेज तुम्ही हाताशी घेऊन अगदी सगळ्या गोष्टी तुम्ही राऊंड करू शकता, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला रिटेन्शन फॉर्म भरून तिथं द्यायचा नाही, ही गोष्ट मी तुम्हाला डबल डबल सांगते की जेणेकरून खूप सारे विद्यार्थी दरवर्षी ही म्हणजे हे करतात, फॉर्म भरून देतात आणि नंतर पुन्हा परत पॅनिक होतात, टेन्शनमध्ये येतात, मिळालेले कॉलेज हाताशी सोडून पुन्हा परत त्यांना पश्चाताप होतो. ते ह्या सगळ्या गोष्टी आहेत विद्यार्थी मित्रांनो, कारण आम्ही दरवर्षी पाहतो विद्यार्थी छोट्या छोट्या चुका करतात पण त्याचा अगदी परिणाम पूर्णपणे आपल्याला वर्षभर पाहायला मिळतो. त्यासाठी विद्यार्थ्यांना अगदी मी आवर्जून सांगते, पॅरेंट्सलाही सांगते की तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली असेल तर चांगलीच गोष्ट आहे आणि नसेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनपासून दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन शकता आणि एनी टाईम कॉल मेसेज करून मला डिटेल्स माहिती विचारू शकता. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.